नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मक्याचा चिवडा कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. ते स्वीट कॉर्न घ्यायचे नाहीत, साधा मका जो आपला असतो पूर्वी जो मिळत होता त्याची कणसं घ्यायची, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत मी. हे चार कणसाचे दाणे असे काढून घेतलेले. पांढरा असतो बघा मका हा. स्वीट कॉर्नचा चिवडा होत नाही, स्वीट कॉर्नची भजी करतो आपण, ह्याचा आपण चिवडा करायचा आहे. हे मिक्सरला फिरवून घेते मी. आणि तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल किंवा मग हिरवी मिरची पण घातली तरी चालते. हिरवी मिरचीचं जरा चव चांगली लागते. मी एक 4-5 मिरच्या घालणार आहे मोडून. आणि हे ओबडधोबड आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक करून घेते, दोन बॅचमध्ये करते मी, कारण एकत्र बसणार नाही आहे. हे अशा पद्धतीनं बारीक करून घेतले मी. फार एकदम अगदी पेस्ट करायची नाही. हे काढून घेते आणि ह्या पद्धतीनं दुसरी पण मका वाटून घेते मी. ताटात काढून घेऊया. छान लागतो चिवडा, नाश्त्याच्या वेळेला करायला चांगला. ह्याचे डोसे पण चांगले होतात.
आणलंय चिक्कू?
कढई तापल्या, एक 2-3 चमचे तेल घालूया, कारण तेल जास्त लागतं ह्याला.
कुठल्या मामाने आणलंय चिक्कू?
तेल तापले, मोहरी टाकली. आता मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकूया. मोहरी तडतडल्या, आता जिरे टाकूया. हिंग, हिंग नाही, सॉरी, कढीपत्ता टाकलाय मी. आता हिंग घालायचा, कांदा घालायचा. आता मोठा कांदा चिरून घेतलेला आहे मी. आणि कांदा भाजून घेऊया चांगला. थोडासा भाजून घ्यायचा. कांदा भाजलाय, हळद घालायची. आणि आता हे वाटून घेतलेला मका घालूया आपण.
चांगलं हलवून घ्यायचं आणि वाफ येऊन द्यायची चांगली. थोडासा वेळ लागतोय. झाकून ठेवूया आपण वाफ यायसाठी. चवीनुसार मीठ घालूया आणि झाकून ठेवूया. झाकून ठेवलेलं 5 मिनिटं. अजून वाफ यायची आहे. हे मिक्सरचं भांडं मी धुवून घालणार आहे, म्हणजे चांगली वाफ येते. अजून थोडा वेळ झाकून ठेवायचं. मऊ छान होतो चिवडा. झाकून ठेवते आणि एक 5 मिनिटं. वाफ आली चांगली आता बघा. ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालायचं आपल्याला. जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट घालायचं, फार बारीक घालायचं नाही. चमचाभर 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता ह्याच्यात लिंबू पिळूया. लिंबू घेतलाय मी. हे गरम गरम खायला छान लागतं. गॅस बंद करते. डिशमध्ये काढूया आपण हे. आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. हे आपला मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला हा मक्याचा चिवड्याचा व्हिडिओ माझा आजचा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. तेवढंच करते.